नमस्कार, आज आपण बनवणार आहे शेंगाचं कालवण. या गोडेवाल्याच्या शेंगा याचे दाणे काढून आपण भाजी बनवणार आहे. तर बघू, आधी आपण अशी सोलून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, असे दाणे काढून घेऊ आपण. सगळ्या बघा अशाच प्रकारच्या आता आपण सगळ्या पण सोलून घेणार आहे. सगळे त्याच्यामधले दाणे काढून घेऊया आता आपण. बघा आता आपले सगळे पण सोलून झाले. आता आपण भाजी करायला घेऊ. चला तर बघा. बघा आता आपण हे दाणे स्वच्छ धुवून घेतले. त्यासाठी आपण हे दोन कांदे घेतलेत आणि एक टमाटा घेतलाय, थोडासा लसणाचा कूट आहे. हे तिन्ही पण अर्धा अर्धा चमचा घेतले, अर्धी चमचा हळद घेतली आणि दोन चमचे लाल तिखट घेतले आणि थोडीशी कोथिंबीर. बघा आपण तीन पळ्या आता तेल घालतोय. बघा आधी आपण कांदा पूर्ण तळून घेऊ. बघा अशा प्रकारचा आपला कांदा तळून झाला. आता थोडीशी आपण लसणाचा कूट घालतोय त्याच्यामध्ये, तो पण असा पूर्ण परतून घ्यायचा. धना पावडर आहे अर्धा चमचा, गरम मसाला आहे अर्धा चमचा आणि दोन चमचे मिरची आणि हळद अर्धा चमचा. आणि बघा आपण चाट मसाला पण टाकतोय. बघा आपले दोन तीन मिनटं झाले. आता आपण याच्यात टमाटर टाकतोय, तो पण पूर्ण पूर्ण हलवून घ्यायचं. पाच दहा मिनटं अशीच ह हलवीत राहायचं त्याला. पाच मिनटं असं पूर्ण तळून घेणार आहे आपण. टमाटा एकदम बारीक होईपर्यंत हलवीतच राहायचं आपण. बघा आपला कांदा टमाटा बघा आपला टमाटा एकदम बारीक झालाय तळून. आता आपण याच्यामध्ये हे वालाचे छोले टाकतोय, ते पण पूर्ण असे परतून घ्यायचे. बघा आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर घालतोय. पूर्ण आता पाच दहा मिनिटं असे हलवूनच घ्यायचे, मग पाणी टाकायचं. बघा आपले पाच मिनिटं पूर्ण तळून झालेत. आता आपण पाणी टाकतोय त्याच्यामध्ये. बघा आपल्याला सुकीच बनवायची, त्यासाठी मी एक ग्लासभर पाणी टाकले आणि अजून थोडंसं पाणी टाक घालते आणि आता शिजून देऊया आपण. बघा आपण एक चमचा भरून आता मीठ टाकतोय चवीपुरतं. गॅस थोडा स्लो करून ठेवायचा. बघा आता आपली भाजी शिजली का आपण बघतोय. बघू शकता तुम्ही, एकदम छान अशी झाली भाजी, शिजली पूर्ण. बघा अशा प्रकारची आपली भाजी तयार झाली. आता आपण काढून घेतोय. बघा आपली भाजी तयार झाली. आता व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.